घेऊन आपण मतदारांपर्यंत पोहोचतो.
आता तुम्ही पाहताय की दोडामार्ग नगरपंचायतची इलेक्शन आता एकवीस तारखेला होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज जी रणधुमाळी चालू आहे आणि आत्ता माझ्या समवेत दोडामार्ग नगरपंचायतीमध्ये जे ल इलेक्शन लढवणार आहेत ते सात आमचे कॅन्डिडेट इथे आहेत बरोबर. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचे कॅन्डिडेट हे उच्च शिक्षित देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एम फिल केलेले पण कॅन्डिडेट आहेत, ग्रॅज्युएशन झालेल्या महिला आमच्या कॅन्डिडेट आहेत आणि नवीन कोरे चेहरे ज्यांच्यावर कोणतीही भ्रष्टाचाराचा आरोप नसेल, कोणतेही अवैध धंदे करणारे हे कॅन्डिडेट नसतील आणि कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी त्यांची नाही आहे, असे हे सर्व कॅन्डिडेट व्यवसायाने निखळ आणि अतिशय चांगलं काम करणारे माणसातली माणसं हे आमचे कॅन्डिडेट आहे. ही आमची सर्वात जमेची बाजू आहे. त्याच्याबरोबर अनेक अजून मुद्दे आहेत, मग ते विकासाशी रिलेटेड असेल तर तेही आत्ताच सांगायचे असेल तर लगेच सांगते. तर आपण बघतोय की दोडामार्गमध्ये आमच्या आता आम्ही जेव्हा आढावा घेतला की कशा प्रकारे प्रचार चालू आहे, तर आमच्या महिला भगिनींकडनं मला कळालं त्या ज्या ज्या ठिकाणी घरांमध्ये गेल्या तर तिथे लोकांच्या प्रतिक्रिया सांगतायत त्या की पंधरा वर्ष आम्हाला प्रत्येक वेळेला विकासाचं गाजर दाखवलं गेलं की आम्ही हे करणार ते करणार, पण सत्तेत आल्यावर विकास पण नाही आणि गाजर पण नाही, अशी परिस्थिती इथे दोडामार्गमध्ये आहे. त्यामुळे प्रत्येकजण म्हणतंय की आम्ही ह्यावेळेला तुम्हाला संधी देतो किंवा देऊन बघू तुम्ही काय करता, आणि त्यांना त्यांचं एज्युकेशन विचारलं जातं तुम्ही काय करणार. आणि ह्या आमच्या महिला असतील, पुरुष कॅन्डिडेट असतील, स्वतः कामात असल्यामुळे ते चांगल्या पद्धतीने त्यांना उत्तर देत आहेत आणि नवीन कोरे चेहरे असल्यामुळे त्यांचा त्याच्यावर चांगला विश्वास पण आहे आणि चांगल्या पद्धतीने ते नगरपंचायतीत बोलतील. ते म्हणाले तुमचं शिक्षण असेल कशा पद्धतीने तुम्ही बोलणार नगरपंचायतीत, असे पण प्रश्न महिलांना विचारले तर त्यांनी त्यांना चांगल्या पद्धतीने उत्तर दिलं. म्हणजे एकंदरीत ग्राउंडला ह्या सगळ्या जणी फिरत असताना, हे सर्व फिरत असताना अतिशय चांगला रिस्पॉन्स हा होम टू होम प्रचार करताना त्यांना मिळालेला आहे. त्यामुळे त्यांचा उत्साह वाढलेला आहे, कारण सकाळपासून पूर्ण आम्ही दोन तीन तास चर्चा करतोय काय झालंय, कशा पद्धतीने अजून केलं पाहिजे, तर त्याच्यामध्ये सकारात्मक आणि अतिशय पॉझिटिव्ह रिस्पॉन्स हा तळागाळातल्या सर्व लोकांकडनं यांना मिळत आहे. तर तसंच पूर्वी सांगितलेलं होतं की मूलभूत गरजा आम्ही पुरवल्या जाऊ, पण दोडामार्गमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की लोकांना अजूनही मूलभूत गरजांसाठी भांडावं लागतं. त्यांना रस्ते नाही आहेत नीट. आता तुम्ही पण इथे राहता, तुम्हाला माहिती आहे काय परिस्थिती आहे, एका ठिकाणावरनं दुसऱ्या ठिकाणी जायला किती त्रास होतो, रस्ते नाही आहेत, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. तर हा पाण्याचा प्रॉब्लेम आपण कायमस्वरूपी सॉल्व्ह करणार किंवा फिल्टरचं पाणी असेल ते देणार आहे. असे विकासाचे मुद्दे पण आमच्याकडे आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना सामोरं जात आहोत.
तसंच बरेच भ्रष्टाचार पूर्वी झाले, स्ट्रीट लाईटचा भ्रष्टाचार असेल किंवा सक्शन व्हॅनचा भ्रष्टाचार असेल, अग्निशामन दलाचं साहित्य खरेदी केल्याचा हा पण एक भ्रष्टाचार, आणि हे सगळे भ्रष्टाचारी इथे काम करताना दिसतात आणि ते बाजूला करून नव्याने जर तुम्ही संधी दिली तर खऱ्या अर्थानं दोडामार्ग नगरपंचायतीचा विकास होईल आणि प्रायोगिक तत्वावर नगरपंचायत सक्सेस झाल्यानंतर हाच पॅटर्न आम्ही दो दोडामार्ग तालुक्याला लावणार आहोत आणि चांगल्या पद्धतीने पुढचं काम होईल असा विश्वास वाटतोय.
नक्कीच आपण पुण्यासारख्या बड्या शहरामध्ये या ठिकाणी राजकीय क्षेत्रात वावरत आहात. त्या धर्तीवर दोडामार्गच्या नगरपंचायतमध्ये एखादा असा आपण इथल्या शहरवासियांसाठी एक गिफ्ट असेल असा एखादा आपण प्रोजेक्ट राबवू शकतो काय?
तसा राबवू शकतो. तिलारी धरणा धरणाचं पाणी असेल, ते पाणी जर दोडामार्ग तालुक्याला मिळालं, नगरपंचायतीला मिळालं तर चोवीस तास पाणी इथे सर्वांना मिळेल असं मला वाटतंय. आणि ते स्वच्छ फिल्ट्रेशन केलेलं चांगलं पाणी आपण प्रत्येक नागरिकाला जो त्याचा मूलभूत हक्क आहे तो आपण देऊ शकतो. आणि असे प्रोजेक्ट अनेक, मग आता आपले पक्ष सत्तेत असताना जयंत पाटील साहेब मंत्री आहेत, तर त्यांनी त्यांच्याकडे पाठपुरावा करून आम्ही हे निश्चित मला वाटतं करू शकतो.
आपले उमेदवार जे आहेत किंवा आपले पदाधिकारी जे आहेत ते वारंवार अगोदरच्या सत्ताधाऱ्यांनी जो अपहार केला किंवा भ्रष्टाचार केला अशा पद्धतीचा आरोप होतोय. नेमकं कारवाईची ते मागणी करतायत, ती कारवाई का नाही होत? सत्ता आपली आहे, काय सांगाल?
आता कारवाईसाठी आता काही मुद्दे आलेले आहेत, त्याचा पाठपुरावा मी पण करते स्वतः आणि तुम्हाला रिझल्ट दिसेल थोड्या दिवसातच, त्याच्यात काय अडचण नाही.
आपले उमेदवार अतिशय सुशिक्षित आहेत असं आपण सांगताय, नेमकं कोणत्या अपेक्षेने जनतेने आपल्यासोबत राहावं?
मला काय म्हणायचं आहे, एखादी इलेक्शन जेव्हा असते तेव्हा आपण एखाद्याला निवडून देतो. आपलं काय म्हणणं की माझं जे प्रश्न असेल, मग तो कुठलाही असू दे, रस्ता, गटर, पाणी काही असू दे, वैयक्तिक अजून काही असू दे, की माझं म्हणणं ऐकून घेण्यासाठी आणि घेऊन ते पुढे सॉल्व्ह करण्यासाठी ते त्यांनी प्रयत्न केला पाहिजे किंवा नगरपंचायतीत त्याच्याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे किंवा त्याचा पुढाकार घेऊन ते काम केलं पाहिजे, ही प्रत्येकाची अपेक्षा असते. आणि ती अपेक्षा जर हे पूर्ण करणार आहेत आणि तसे दिसत आहेत ते चेहरे, तर का नाही त्याला मतदान करणार? त्यामुळे मला शंभर टक्के विश्वास आहे की दोडामार्गचं नागरिक, नगरपंचायतीतले सर्व नागरिक हे सुज्ञ आहेत, त्यांना कळतंय की आपला विकास कशामुळे होणार आहे आणि आपण कोणाला मतदान केलं पाहिजे. म्हणजे कितीही कोणीही आमिष दाखवलं तरी ते आपल्या मतावर ठाम असणार आहे आणि मला वाटतं यावेळेला बदल हा निश्चित घडेल आणि नक्कीच शिवसेनेचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आघाडीची सत्ता इथे येईल असं मला वाटतं.
काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलाय, वाटत नाही का तुम्हाला फटका बसेल?
आता काँग्रेस हा राष्ट्रवादीचा मोठा भाऊ आपण नेहमीच म्हणतो, त्यांच्यासाठी सर्व दरवाजे उघडे होते, त्यांनी यावं इथे, त्यांच्यासाठी आम्ही म्हणजे एक आदराची भावना होती. पण आता त्यांनी स्थानिक लेवलला तो इच्छुक जास्त असल्यामुळे कदाचित त्यांनी तो निर्णय घेतला असेल, तर ठीक आहे. तसं वाटत नाही मला की काही फटका बसेल, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद इथे दोडामार्गमध्ये आहे. माननीय सुरेशभाई दळवी यांच्या माध्यमातून चांगलं काम या भागात झालेलं आहे आणि नेत्यांचं पण इथे लक्ष आहे. त्यामुळे मला वाटतं चांगल्या पद्धतीने इथे त्याचा फायदा होईल.
अवघे दोन दिवस राहिलेले आहेत निवडणुकीला. आपण आढावा घेतलात एकंदरीत सगळ्या उमेदवारांकडनं.
हं.
या दोन दिवसांपर्यंत आपण कशा पद्धतीने मतदान करते पोहोचणार आहात? आज निवडणूक आयोगाच्या आताच जाहीर केलं की ज्या तेरा जागांच्या निवडणुका आहेत त्या आता पूर्णपणे घ्यायच्या आहेत. उरलेल्या चार जागांच्या निवडणुका सतरा जानेवारीच्या आसपास होणार आहेत.
हो. हं.
काय सांगाल, या तीन दिवसांमध्ये आपण मतदान कशा पद्धतीने आपली टीम पोहोचणार आहे आणि शिवसेना पण आपल्या सोबत आहे, तर सतरा पैकी आपण किती जागा या ठिकाणी अपेक्षा करताय की सेना राष्ट्रवादी किती जागा या ठिकाणी हमखास मिळेल?
बरोबर. राष्ट्रवादीचे तर सातपैकी सात मी म्हणते येणार आहेत आणि शिवसेनेचे पण काही अडचण वाटत नाही, कारण दोन्ही एकत्र आल्यामुळे जी ताकद होते, कारण तुम्ही पण आता ज्या पद्धतीने स्माईल करताय कारण ते बरोबर आहे. आणि ज्याप्रमाणे जी ताकद आहे ना ती बी जे पीमध्ये मी मागे पण बोलले की गटबाजी आहे इथे आणि प्रत्येक वॉर्डमध्ये दिसतीये. नाराज बी जे पीचा एखादा कॅन्डिडेट उभाच आहे आणि त्यामुळे ते बी जे पीचे मतदान कमी होणार आहे आणि त्याचा फायदा राष्ट्रवादीला आणि शिवसेनेला शंभर टक्के होतोय असं मला वाटतंय.
पहिलं अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राईब करा कोकणचं नंबर वन महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.